नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण रस्त्यावरून जात असताना अचानक एखाद्या भागावर श्री स्वामी समर्थ असे लिहिलेले दिसते, तर कधी मोबाईल स्क्रॉल करताना अचानक स्वामींचे चित्र समोर येते किंवा स्वामींचा एखादा संदेश दिसतो. आपण एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाच्या वाटेवर असताना मन अस्वस्थ असते किंवा काळजीने भरलेले असे, त्याच वेळेला अचानक गाड्यांच्या मागे एखाद्या भिंतीवर आपल्याला महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ हे शब्द ठळकपणे नजरेसमोर येतात किंवा महाराजांचा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश दिसून येतो आणि मनामध्ये अनोखे शांतता उमटते. अनेक भक्त हे अनुभव वारंवार घेत असतात. ते म्हणतात की जेव्हा मी खूप दुःखी असतो तेव्हा अचानक स्वामी मला कुठे ना कुठे दर्शन देतात. असे अनुभव अनेक भक्तांनी घेतलेले आहेत. पण असा प्रश्न आहे की हा केवळ योगायोग असतो की हा कोणता तरी संकेत असतो? आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास अशा घटनांचा केवळ योगायोग म्हणणे योग्य नाही, कारण भक्ती आणि श्रद्धेच्या प्रवाहामध्ये स्वामींचे नाव किंवा त्यांचा फोटो, त्यांचा संदेश हे अनेकदा आपल्याला मार्गदर्शन करायला दिसत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो अचानक दिसणे किंवा त्यांचा एखादा संदेश नजरेसमोर येणे हा संकेत असो की योगायोग, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपली स्थिती आणि स्वामींचा संकेत. जेव्हा आपले मन गोंधळामध्ये असे, संकटात असे आणि आपण एखाद्या उत्तराच्या शोधात असतो तेव्हा आपले अंतर्मन स्वामींकडे मदतीसाठी पुकार करत असते. अशा वेळेला अचानक त्यांचा फोटो दिसणे ही एक दैवी वेळ असते. तो फोटो म्हणजे एक प्रकारचे आश्वासनच असते की मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नकोस. हा क्षण खूप सूक्ष्म असतो, पण यामागे खूप मोठे आध्यात्मिक सामर्थ्य असते. नामस्मरणाचे सामर्थ्य. आपण स्वामींचे नामस्मरण करत असताना ते आपल्या मनामध्ये जागृत होतात. म्हणूनच एखाद्या क्षणी जर आपण त्यांचे नाव घेऊन काही विचार करत असू आणि लगेचच कुठेतरी त्यांचा फोटो दिसला, संदेश दिसला, तर ते त्या विचारांचे उत्तर असू शकते. स्वामींच्या कृपेसाठी पात्र असण्याची गरज. स्वामी प्रत्येक क्षणी आपल्या भक्ताकडे लक्ष ठेवून असतात, पण आपल्याकडूनही सातत्याने नामस्मरण, सेवा, निस्वार्थ भाव आणि समर्पण हवे असते. तेव्हा या चार गोष्टी निर्माण होतात तेव्हा स्वामी स्वतःहून मार्गदर्शन करतात. त्यांच्या फोटोचे अचानक दर्शन हे कृपेचे लहानसे रूप असते. स्वामींचा अचानक फोटो दिसणे परीक्षा की कृपा? कधी कधी स्वामींचा फोटो संकटाच्या वेळी दिसतो. काही वेळा लोक विचारतात की तो फोटो संकटाची जाणीव करून देण्यासाठी नाही, तर संकटामध्ये दिलासादायक ठरण्यासाठी असतो. त्या क्षणी आपल्याला मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचे दर्शन हे मनाला आधार देते. त्या क्षणी आपल्याला मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचे दर्शन हे मनाला आधार देते. अनेक भक्तांचे अनुभव. अनेक भक्तांच्या जीवनामध्ये हे घडले आहे की जेव्हा त्यांनी कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय एखादा मोठा निर्णय घ्यायचा ठरवला, तेव्हा अचानक त्यांना स्वामींचे दर्शन झाले आणि मन स्थिर झाले. काही जणांना गाडीवर, मोबाईलमध्ये किंवा अगदी स्वप्नातही स्वामींचे दर्शन होते. हे सर्व संकेत आहे की स्वामी तुम्हाला ऐकतात, पाहतात आणि योग्य वेळी उत्तरही देतात. संकल्पशक्तीचा परिणाम. कधी कधी आपण एवढे खोलवर त्यांच्या आठवणींमध्ये जातो की आपल्या मनाची ऊर्जा स्वतः त्या प्रतिमांना खेचून आणते. ही श्रद्धेची ताकद असते. त्यामुळे स्वामींना सतत अंतर्मनातून हाक देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पाहतोच. स्वामींचे विश्वासाचे बळ. कोणत्याही भक्तासाठी त्याचे गुरु किंवा आराध्य दैवत हे त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू असतो. अशा वेळेला एखाद्या अडचणीमध्ये, गोंधळात, भीतीमध्ये असताना जर स्वामींचे अचानक दर्शन झाले तर तो भक्त ते संकेत म्हणून घेतो की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. चिंतनासाठी स्मरण. महाराज म्हणतात की चिंता नको, चिंतन करा. परंतु अनेकदा आपण जीवनामध्ये इतके गुंतून जातो की स्वामींचे स्मरण विसरतो. अशा वेळेला अचानक दिसणारा स्वामींचा फोटो म्हणजे एक जागृततेचा इशारा असतो की माझे स्मरण कर, भेट भेट की संदेश. महाराज हे सतत भक्तांच्या संपर्कामध्ये असतात. त्यांच्या कृपादृष्टीने ते कोणत्याही रूपामध्ये दर्शन देतात. कधी एखाद्या वृद्धाच्या रूपात, तर कधी गाडीवरच्या फोटोमध्ये, तर कधी एखाद्या विचारामध्ये. स्वामी कधीच प्रकट किंवा गुप्त या स्वरूपामध्येच नाही, तर संदेश रूपाने सुद्धा भक्तांना भेट देतात. स्वामींची कृपादृष्टी आणि आश्वासन. स्वामींचा फोटो दिसणे ही केवळ नजर भेट नसते, तर ते तुमच्यावर कृपा करत आहेत. त्यांचा संकेत असतो की कधी आपल्याला स्वतःवर विश्वास राहत नाही, वाटते की मी फार चुकीच्या वाटेवर चाललो आहे, तेव्हा अचानक दिसणाऱ्या स्वामींचे दर्शन म्हणजे एक आश्वासनच असे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बऱ्याचदा असे वाटते की सगळे फक्त मनाचे खेळ आहेत, पण अनुभवी भक्त सांगतात की ज्या वेळेला सर्व मार्ग बंद होतात, आपण संकटात असतो, तेव्हा असे संकेत सहज मिळतात. त्यामागे कोणताही योगायोग नसतो.
तर स्वामींच्या कृपेने मिळालेली एक थेट साक्ष असते. जर या संकेतांना आपण योग्य प्रकारे समजून घेतले आणि दररोज नामस्मरण चालू ठेवले तर स्वामींच्या उपस्थितीचा अनुभव सातत्याने येऊ लागतो. स्वामींचा अचानकपणे फोटो दिसणे, संदेश दिसणे हा योगायोग नाही, तो भक्ताच्या भावनेला मिळालेला प्रतिसाद असतो. तो फोटो, ते शब्द, ते चित्र हे सगळे आपल्याला सतत जागृत ठेवण्यासाठी आहे. महाराज केवळ मंदिरात किंवा फोटोमध्ये नसतात, तर ते आपल्या अंतःकरणामध्येही असतात. तर तुम्हालाही असे सतत अनुभव येत असेल तर समजून घ्या की स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुम्ही एकटे नाही. कोणत्याही अडचणीमध्ये, संकटात, गोंधळात ते नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तेव्हा अशा प्रकारचे दर्शन होते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांचे स्वागत करा, मनामध्ये धन्यवाद व्यक्त करा आणि या क्षणाला पवित्र मानून अधिकाधिक नामस्मरण. स्वामींचे मार्गदर्शन हे अनेकदा अशाच उत्तरामधून आपल्यापर्यंत पोहोचत असते. कधी संकटाच्या वेळी, कधी निर्णयाच्या वेळी, तर कधी अंधारात असताना स्वामी आपल्याला दर्शन देतात. ते आपल्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सतत सज्ज असतात. यासाठी मन शांत ठेवा, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम सतत अंतःकरणातून घेत राहा. कारण स्वामींचे दर्शन हे संकटातच नव्हे तर सदैव सोबत असल्याचे लक्षण आहे. धन्यवाद.